विद्यार्थ्यांनो, प्राथमिक शिक्षण या चॅनलवर सर्व विषयांचे स्वाध्याय अपलोड करत आहोत. चॅनल सबस्क्राईब करा आणि अभ्यासाचा लाभ घ्या. स्वाध्याय चार, शिवरायांचे बालपण, चौथी परिसर अभ्यास भाग दोन. प्रश्न एक, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. अ. शिवरायांचा जन्म टिंबटिंब किल्ल्यावर झाला. पुरंदर, शिवनेरी, पन्हाळा. उत्तर आहे शिवनेरी. आ. आदिलशहाने शहाजीराजांची टिंबटिंब प्रदेश जिंकण्याच्या कामावर नेमणूक केली. कर्नाटकातील, खानदेशातील, कोकणातील. उत्तर आहे कर्नाटकातील. प्रश्न दुसरा, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. जिजामातेच्या उपदेशाने शिवरायांच्या मनात कोणते विचार घोळू लागले? उत्तर, जिजामातेच्या उपदेशाने शिवरायांच्या मनात असे विचार घोळू लागले की मोठे झाल्यावर आपणही शूर पुरुषांसारखे पराक्रम करावेत. आ. शिवराय माळव्यांच्या मुलांबरोबर कोणते खेळ खेळत असत? उत्तर, शिवराय माळवांच्या मुलांबरोबर लपंडाव, चेंडू, भोवरा इत्यादी खेळ खेळत असत. ई. शहाजीराजांनी निजामशाहीचा त्याग का केला? उत्तर, निजामशाहीच्याच चिथावणीने लखुजीराव जाधवांची भर दरबारात हत्या करण्यात आली. या घटनेची चीड येऊन शहाजीराजांनी निजामशाहीचा त्याग केला. प्रश्न दोन, दोन ते तीन वाक्यात उत्तरे लिहा. अ. जिजाबाई शिवरायांना कुणाकुणाच्या गोष्टी सांगत? उत्तर, एक. जिजाबाई शिवरायांना राम, कृष्ण, भीम, अभिमन्यू यांच्या गोष्टी सांगत. दोन. शूर पुरुषांच्या गोष्टी सांगत. तीन. साधुसंतांच्या चरित्रातील गोष्टी सांगत असत. आ. शहाजीराजांनी निजामशहाच्या वंशातील मुलाला निजामशहा म्हणून का जाहीर केले? उत्तर, एक. वजीर फतेखान याने निजामशाहीचा हत्या केल्यामुळे त्याचे बक्षीस म्हणून मुघल बादशहाने फतेखानास शहाजीराजांच्या ताब्यात असणारा मुलूख परस्पर देऊन टाकला.
दोन. वजीर फतेखानास व मुघल बादशहास शह देण्यासाठी शहाजीराजांनी निजामशहाच्या वंशातील एका मुलाला शोधून त्याला निजामशहा म्हणून जाहीर केले. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअरही करा. Thank you.